नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 16. आरवची सानवीची मेहंदी आणि हळद अगदी दणक्यात पार पडली. सानवीचं लग्न होणार म्हणून आई बाबा खूप खुश होते. त्यांना मनात होता असाच जावई त्यांना मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. गेले 2 दिवसात आरवने तिला एखादा मेसेज देखील केला नव्हता. त्या भेटीनंतर अनुष्काचा कॉल देखील तिला आला नव्हता ना मेसेज होता. लग्नाच्या आदल्या रात्री तिनेच आरवला कॉल केला. एक दोन वेळा कॉल करून देखील त्याने कॉल रिसीव्ह केला नाही. तिने शेवटचा ट्राय करायचं ठरवलं. 2-3 रिंगनंतर समोरून कॉल रिसीव्ह झाला. हॅलो सानवी बेटा. आई तुम्ही? हो बोल ना बेटा. काय गं तुला आरवशिवाय करमत नाहीये का? आई तिला चिडवत म्हणाल्या. नाही तसं काही नाहीये, ती संकोचून म्हणाली. It's okay बेटा, मी मस्करी करत होते. अगं तो मगाशीच झोपलाय. घरात एवढे पाहुणे, त्यात हळदीचं फंक्शन इतकं दणक्यात झालं की काय सांगू. सगळे खुश आहेत बघ. गेले काही दिवस त्याची इतकी दगदग झालीय ना, मीच त्याला जबरदस्ती झोपायला पाठवलं. उद्या फ्रेश नको का दिसायला तुम्ही? आई म्हणाल्या. खरं आहे. बरं अनुष्का पण झोपली असेल? सानवीने अंदाज घेत विचारलं. कसलं काय, हा तिला शांत जगू देईल तर ना. उद्याची तुझी बॅग तिनेच भरायची असा फरमान काढलाय साहेबांनी. या सगळ्यात तिला वेळ मिळाला नाही म्हणून मग आता बसलीय आवरत. आरवने तिला लिस्ट बनवून दिलीय त्याप्रमाणे सगळं रेडी करायचंय. आई म्हणाल्या. विनाकारण तिला त्रास. सानवी म्हणाली. त्रास कसला बाळ, लग्न म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्याच. बरं मला सांग, तू अजून जागी कशी? झोप नको का व्हायला तुझी? तुझं आरवकडे काही काम होतं का? मी निरोप देते त्याला. आई म्हणाल्या. नाही, मी सहजच कॉल केला होता. तुम्ही पण लवकर झोपा. तुम्हाला देखील विश्रांतीची गरज आहे. सानवी म्हणाली. तिच्याशी बोलून आई त्यांच्या कामाला निघून गेल्या. सानवी मात्र मोबाईल हातात घेऊन तशीच विचार करत बसून राहिली. आज लग्न असल्यामुळे सगळेजण लवकर उठले होते. आरव नेहमीप्रमाणे लवकर उठून तयार होत होता. बाथ घेऊन झाल्यावर तो आरशासमोर उभा राहिला. आजपासून त्याचं आयुष्य पूर्ण बदलणार होतं. सानवीच्या येण्याने बऱ्याच गोष्टी बदलणार होत्या. गेल्या काही दिवसात त्याने त्याच्या मनाची तयारी केली होती. पण तयारी करणं आणि प्रत्यक्षात फेस करणं यात फरक असतो ना. त्याने स्वतःला समजवलं आणि तो लग्नाच्या हॉलवर जाण्यासाठी तयार होऊ लागला. हॉलवर निघायचं म्हणून सानवी रेडी होत होती. लाईट ब्ल्यू कलरच्या साडीत ती खूप सुंदर दिसत होती. आपल्या मुलीला इतकं छान तयार झालेलं पाहून आईचं मन भरून आलं. त्यांनी मायेने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. कायम सुखात राहा सानवी. सगळ्यांना सांभाळून घे. नवीन आयुष्याला हसत सामोरी जा. आरवना जप. आई भरल्या डोळ्यांनी म्हणाली. आईच्या डोळ्यात पाणी पाहून तिचं मन भरून आलं. ती आईला मिठी मारून रडू लागली.
काकी, निघायला उशीर होतोय. कौशिक म्हणाला. हो. सुनंदाने सानवीला सोबत घेतलं आणि खाली यायला निघाल्या. अनुष्काचं आवरून झालं तसं ती आरवला पाहायला निघून आली. फायर, रेडी आहेस ना? अनु म्हणाली. हां. तो हलकं हसत म्हणाला. तू मला काल सांगितलं तसंच. अनुष्का म्हणाली. हो अनु, मी तुला काल जे सांगितलं तसंच होईल. आरव म्हणाला. ग्रेट. बरं चल, सगळेजण तुझी वाट पाहतायत. अंश आणि राज सामान लोड करतायत. मुलीकडचे हॉलवर हजर झालेत. अनुष्का सांगू लागली. हो, निघूया. आरव अनुसोबत खाली निघून आला. सानवीकडचे हॉलवर ऑलरेडी हजर होते. आरव आला तसं त्याचं स्वागत करण्यात आलं. सानवी तयार होऊन आरशासमोर बसून होती. जसजशी वेळ जवळ येत होती तसतसं तिच्या छातीत धडधडत होतं. सानवी, शांत हो. तुझीच इच्छा होती ना आरवसोबत लग्न करायची? मग आता यावर जास्त विचार करण्यात अर्थ नाही. ती वेळ देखील निघून गेलीय. पण मला भीती वाटतेय. उद्या जर पिया आमच्यात आली तर? मी आरवला नकार देऊ का? विचारांच्या ओघात तिने आरवला कॉल केला. सानवीचा कॉल पाहून आरवला आश्चर्य वाटलं. त्याने बाजूला जाऊन कॉल रिसीव्ह केला. हॅलो. आरव म्हणाला. आरव, मला हे लग्न नाही करायचंय. ती पटकन बोलून गेली. तिचं बोलणं ऐकून तो सुन्न झाला. पण क्षणभरातच. वेळ निघून गेलीय सानवी. तुला मी कालपर्यंतचा वेळ दिला होता. तुला जर नकार द्यायचा होता तर तू काल देऊ शकली असतीस. मी तुला मॅच्युअर समजत होतो, पण तू फारच बालिश निघालीस. तुला तुझ्या घरच्यांचा तमाशा झालेला चालणार असेल, पण माझं तसं नाहीये. ना मी माझ्या फॅमिलीचा अपमान होऊ देणारे ना माझा. माझ्यातील संयम संपलाय आता. चुपचाप लग्नासाठी स्टेजवर निघून यायचं. नसेल जमत तर मला सांग, मी तुझा हात धरून तुला घेऊन येईल. पण यापुढे तुझी मनमानी सहन करणार नाहीये. बोलून झालं तसं आरवने कॉल कट केला. फायर, काय झालं? त्याला चिडलेलं पाहून अनुष्काने काळजीने विचारलं. तू आत्ताच्या आत्ता सानवीच्या इथे निघून जा. बाय हुक ऑर क्रुक मी तिच्याशीच लग्न करणार. तिची इच्छा असू दे अथवा नसू दे. तिने माझा अंत पाहिलाय आज. आरव चिडून म्हणाला. फायर, तिने? हो, तिने आत्ता लग्नाला नकार दिलाय आणि त्या नकाराची माझ्या नजरेत किंमत शून्य आहे. तो कठोरपणे म्हणाला. कम ऑन, गो. आरव म्हणाला. अनुष्का काही न बोलता तिकडे निघून गेली. आरवचं बोलणं ऐकून सानवी अस्वस्थ झाली. तिने एकवार सगळ्यांकडे पाहिलं. तिचं मन भरून आलं. आपण आरवला सांगायला खूप उशीर केलाय हे समजलं तिला. ती विचार करत असताना तिची नजर अनुष्काकडे गेली. अरे अनुष्का दीदी, तू इकडे? कीर्ती म्हणाली. सानवीची तयारी झालीय का ते पाहायला आलीय. बाहेर लग्नविधींना सुरुवात झालीय. तिच्या मनात थोडी धाकधूक असणारच ना? लग्न ही छोटी गोष्ट नाही. तिच्या मनाची चलबिचल होत असेल म्हणून म्हटलं तिच्यासोबत थांबावं. अनुष्का सानवीच्या शेजारी येऊन थांबली. हे खरं आहे. कीर्ती म्हणाली. बरं दीदी, तू आहेस तर मी जरा बाहेर जाऊन येते. हो, जा ना. अनुष्का म्हणाली. कीर्ती तिच्या कामासाठी बाहेर निघून गेली. तू मुद्दाम आलीय ना इकडे? सानवीने विचारलं. हो, मुद्दामच आलीय. कारण तू जो खेळ मांडलायस ना तो मी होऊ देणार नाही. आरवचं आयुष्य इतकं स्वस्त नाही जे तू उद्ध्वस्त करू शकशील सानवी.
तुला लग्न म्हणजे पोरखेळ वाटलं का गं? तू आधी नकार दिलास तेव्हा आरवने केला होता ना मान्य? मग का परत होकार दिलास? सानवी, तू आरवला अजून ओळखत नाहीस. तो जर स्वतःची चूक मान्य करून तुझ्यासमोर झुकू शकतो तर वेळ आल्यावर तुला झुकवू देखील शकतो. आता या क्षणापर्यंत तो फक्त तुझा विचार करत होता. तुला कसं कम्फर्टेबल वाटेल याचा विचार करत होता. पण मला नाही वाटत आता तो तसा विचार करेल. तुला माहीत नाही म्हणून सांगते. आरवने शपथ घेतली होती, लग्न केलं तर फक्त सानवीशी, नाहीतर मी लग्नच करणार नाही. अगदी पिया त्याच्यासोबत लग्नाला तयार झाली असताना देखील त्याने तिला नकार दिला. आणि आज तू जर असं वागत असशील तर तो ते कधीही मान्य करणार नाही. अनुष्का कडक शब्दात म्हणाली. सानवी दीदी, तुला स्टेजवर बोलावलंय. कीर्ती सांगत आली. तिच्यासोबत त्यांच्या बाकी बहिणी होत्या. सगळेजण सानवीला घेऊन स्टेजच्या दिशेने यायला निघाले. सानवीने स्टेजवर पाऊल ठेवलं. अंतरपाटाच्या एका बाजूला आरव उभा होता. ती दुसऱ्या बाजूला उभी होती. क्षणाक्षणाला तिच्या मनाची घालमेल वाढत होती. तिची नजर बाजूला उभ्या असणाऱ्या वडिलांवर गेली. त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. अंतरपाट दूर झालं तसं दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घातले. बाहेर सनईचे सूर घुमू लागले. बाकी विधींना लगेचच सुरुवात करण्यात आली. आई बाबा समोर असल्याने सानवी चेहऱ्यावर हास्य घेऊन उभी होती. आल्यापासून तिने आरवकडे एकदाही पाहिलं नव्हतं. तिची हिंमतच होत नव्हती. आरवने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातले तसे तिने डोळे मिटून घेतले. जबाबदारीचं, अपेक्षांचं ओझं तिच्या पाठीवर जाणवू लागलं. आरवने हात देऊन तिला उभं राहायची खूण केली आणि दोघे सप्तपदी चालू लागले. सानवी, तुझं माहीत नाही, पण मी तरीही वचन निभवायचा पूर्ण प्रयत्न करेन. कदाचित आज तुला माझा राग येत असेल, पण एक दिवस तुला तुझी चूक लक्षात येईल. सप्तपदी पूर्ण झाली तसं सगळ्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. फायनली सानवी आणि आरव लग्नबंधनात बांधले गेले.
दरवाजातील माप ओलांडून सानवीने आहुजांच्या घरात गृहप्रवेश केला. सानवीचं घरात जंगी स्वागत करण्यात आलं. लता तर इतक्या खुश होत्या की सानवीला कुठे ठेवू नि कुठे नको असं त्यांना झालं होतं. आरव आणि सानवी आत आले तसं त्यांना देवाच्या पाया पडायला आत नेण्यात आलं. देवाच्या पाया पडून झाल्यावर ते आजोबांच्या पाया पडले. अखंड सौभाग्यवती भव. आजोबांनी सानवीला आशीर्वाद दिला. हे तुझ्यासाठी छोटंसं गिफ्ट. बघ तुला आवडतंय का? आजोबांनी तिच्या हातात छोटा बॉक्स ठेवला. Thank you आजोबा. ती मनापासून म्हणाली. अनुष्का, सानवीला गोजिरीच्या रूममध्ये घेऊन जा. सानवी, तू फ्रेश हो आणि आराम कर. लता म्हणाल्या. हो आई. अनुष्का सानवीला गोजिरीच्या रूममध्ये घेऊन गेली. पाच एक मिनिटात तिच्या बॅग्स त्या रूममध्ये पाठवण्यात आल्या. तू चेंज करून घे, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आले. अनुष्का सानवीला म्हणाली. ती सानवीसाठी कॉफी आणायला बाहेर जायला निघाली. अनुष्का. सानवीने तिला हाक मारली. हम्म, काय? अनुष्का मागे वळली. मला माहितीये तुला माझा राग आला आहे, पण माझ्या नजरेतून विचार करून बघ. मी पिया आणि आरवना सोबत पाहिलं आहे, जे मला बिलकुल पटलेलं नाही.
असे बरेच प्रसंग आहेत ज्यामुळे माझं मन आरववर विश्वास ठेवायला तयार नाहीये. आरव पियाला सोडून मूव्ह ऑन झाले म्हणजे मी पण त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करून लगेचच मूव्ह ऑन होईन असं नाही ना? सानवी तिची बाजू मांडत म्हणाली. अजिबात नाही सानवी. माझी तुझ्याकडून ही अपेक्षाच नाहीये की तू लगेचच मूव्ह ऑन व्हावंस. मला फक्त इतकंच माहितीये की तुला जर नकार द्यायचा होता तर तो तू आधीच द्यायचास. भर लग्नमंडपात नकार देण्याची कुठली पद्धत? तुला हे सगळं माहीत होऊन खूप दिवस झाले होते ना? तू तेव्हा नकार देखील दिला होतास. मग तेव्हा तू तुझ्या निर्णयावर ठाम का नाही राहिलीस? अनुष्काने सवाल केला. कारण मला आरव खरंच आवडले होते. सानवी कबूल करत म्हणाली. म्हणजे नक्की काय आवडलं होतं तुला त्याच्यात? तू त्याला नीट ओळखत नसताना फक्त त्याच्या लुक्सवरून तुला तो आवडला असंच म्हणणार ना आपण? ना तुमच्यात मैत्री होती, ना तुम्ही एकमेकांना ओळखत होतात. सानवी, ऐन टायमिंगला लग्नाला नकार देणं पळकुटेपणाचं लक्षण आहे. तुमचा प्रॉब्लेम काय माहितीये? तुमच्यात संवादाची कमी आहे. तुमच्यात निर्णयक्षमतेची कमी आहे. तुमच्यात नात्याला ओळखून घेण्याची कमी आहे. सानवी, आपल्याला जेव्हा एखादी व्यक्ती आवडते ना तेव्हा आपण त्या व्यक्तीला गुणदोषासकट स्वीकारतो. आरवने तुला सांगितलं होतं ना की तो तुझ्याशीच लग्न करणार म्हणून? मग भले पियाने कितीही गोंधळ घालू दे, पण तुला त्याच्यावर विश्वास ठेवावा वाटला नाही कारण तुम्ही एकमेकांना ओळखत नाही. तुला जर मनापासून हे लग्न निभवायचं असेल तर नीट विचार करून वाग. आजसारखं करू नकोस. चुकीचे तर्कवितर्क लढवण्यापेक्षा शांतपणे त्यावर विचार कर. आरवसोबत बोल. तरच हे नातं तू निभावू शकशील. आज मी तुला जे सांगते ते शेवटचंच. कारण यापुढे मी तुमच्या संसारात ढवळाढवळ करणार नाही. अनुष्का सानवीला म्हणाली. तिने सानवीचा निरोप घेतला आणि खाली निघून गेली. आरव नुकताच बाथ घेऊन आला होता. दिवसभराच्या दगदगीने तो खूप दमला होता. बाथ घेतल्यावर त्याला जरा बरं वाटलं. फायर. अनु ये ना आत. आरव म्हणाला. कॉफी? Thank you अनु. खूप गरज होती. तो हलकं हसत म्हणाला. हम्म. सानवीने घेतली? आरव म्हणाला. गोजिरी तिच्यासाठी कॉफी घेऊन गेलीय. अनुष्का म्हणाली. तू एवढी टेन्शनला का आहेस? सानवी तुला काही बोलली का? आरवने विचारलं. आरव, सानवीला पियाचा प्रॉब्लेम आहे. कसा सॉल्व्ह करणार आहेस तू? पिया कशी आहे हे तुलाही माहितीये नि मलाही. तुला मी कायम सांगत आले होते लांब राहा तिच्यापासून. जरा म्हणून ऐकलं नाहीस. अनुष्का चिडत म्हणाली. चुकलं माझं. किती वेळा माफी मागितली मी तुझी? आरव म्हणाला. पण सानवीला कसं कन्व्हिन्स करणार आहेस तू? तिला तोच एक प्रॉब्लेम आहे आरव. अनुष्का म्हणाली. मी खरं सांगू? मला नाही माहीत. मी फक्त माझ्याकडून हे नातं प्रामाणिकपणे निभवायचा प्रयत्न करणार. ऑलरेडी पियाच्या कंडिशनमध्ये अडकून मला फसल्यासारखं वाटत होतं. पण मला मी घेतलेला निर्णय योग्य प्रूव्ह करायचाय. काही झालं तरी मी सानवीला फसवणार नाहीये. आरव म्हणाला.
पिया तुझा पिच्छा सोडेल? अनुष्का बोलली. तिला सोडावा लागेल. मला ना या कंडिशनमागे वेगळाच डाऊट येतोय. तुला माहितीये, पिया जेव्हा माझ्याशी लग्न करायला तयार झाली ना त्या दिवसापासून ती गायब आहे. मी आणि सानवी जेव्हा कॅफेमध्ये गेलो होतो तेव्हा पिया आणि राजला एका मुलासोबत पाहिलं. पण त्याची माझ्याकडे पाठ होती. मी नंतर राजकडे त्या मुलाची चौकशी केली. राज म्हणाला त्याने त्या मुलाचा चेहरा पाहिला नाहीये. त्याच्या चेहऱ्यावर मास्क होता. त्याने पियाला त्याबद्दल विचारलं देखील होतं. पण पिया म्हणाली त्या मुलाच्या चेहऱ्याला इन्फेक्शन झाल्यामुळे त्याचा चेहरा विद्रूप झालाय. तेव्हापासून तो मास्क लावून फिरतो. पण मला तिचं हे कारण पटत नाहीये. आरव म्हणाला. तुला असं म्हणायचंय का की हे कंडिशन एक बहाणा आहे तुला आणि सानवीला एकत्र आणण्याचा? अनुष्काने विचारलं. एक्झॅक्टली. पण मला कळत नाहीये की आमच्या लग्नाने कुणाचा फायदा होणार का? पिया अशी अचानक दुसऱ्या ब्रँचला कशी काय निघून गेली हे देखील माझ्यासाठी कोडं आहे. आरव म्हणाला. सानवीच्या लाईफमध्ये कुणी येऊन गेलंय का? अनुष्का बोलली. नाही अनुष्का, तसं असतं तर ती नक्की बोलली असती. ती तशी प्युअर आहे. उलट जरा जास्तच प्युअर आहे. इनोसेंट आहे ती. तिला जेन्युइनली मी आवडतो. भले आता थोडी भरकटली असेल, पण म्हणून आपल्याला माहीत नसताना असं कन्क्लुजन काढणं चुकीचं आहे. आणि जरी आधी कुणी असेल तरी तो पास्ट आहे. आजकाल लोकं कपडे बदलतो तसं बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड बदलत असतात. त्यात तिचं एखादं अफेअर असेल तर ती मोठी गोष्ट नाहीये. आरव कॉफीचा घोट घेत म्हणाला. बरं मग आता पुढे काय तुमचं नातं? Don't worry Anushka, किती टेन्शन घेतेयस? मी बघेन काय करायचं ते. एक दिवस आमचं नातं तिला स्वतःहून हवंहवंसं वाटेल. जरा वेळ देऊया तिला. कदाचित सहवासामुळे आम्ही एकमेकांना समजून घेऊ शकतो. आरव म्हणाला. ठीक आहे. तिला मनातून बरं वाटलं. बरं ऐक ना, मला सानवीला भेटायचं आहे. काहीतरी जुगाड कर. आईला सांगितलंस तरी चालेल. आरव म्हणाला. बघते मी. अनुष्का म्हणाली. आरवसोबत बोलून ती आईला मदत करायला निघून गेली. रात्री घरी बरीच माणसं असल्याने रात्रीच्या जेवणाची ऑर्डर बाहेर दिली होती. उद्याचा एक दिवस रिलॅक्स होऊन मग परवा पूजा ठेवण्यात आली होती. त्यानंतर कुलदैवत आणि गावी जाऊन घरच्या देवांचं दर्शन घ्यायचं होतं. फिरायला जाण्याबद्दल अजून तरी त्यांनी काही विचार केल्याचं दिसत नव्हतं. दिवसभराच्या दगदगीमुळे सगळेजण जेवून झोपायला निघून गेले. सानवीही रूममध्ये निघून आली. ती घरात आल्यानंतर आरव जे त्याच्या रूममध्ये गेला होता त्यानंतर तो तिच्या नजरेस पडलाच नव्हता. फायनली माझं आणि आरवचं लग्न झालं. किती दोलायमान मानसिक स्थिती होती माझी. माझं मन फायनल निर्णयापर्यंत येतच नव्हतं. खरंच मी पियाला घाबरत होते का? की मला कम्फर्ट झोनमध्ये सगळं हवं होतं? नाही, असं काही नाहीये. मला फक्त आरव माझे म्हणून हवे होते. मी त्यांना कुणासोबतही शेअर करू शकत नाही. पण आता पिया आमच्यात आली तर?
तर काय करणारे मी? आरव कितीही म्हणाले तरी पियाचा काही भरवसा नाही. ती गॅलरीत उभं राहून विचार करत होती. माझा विचार करतेयस? हो. ती नकळत बोलून गेली. इतक्यात तिला क्लिक झालं तसं ती भानावर आली. तुम्ही? तुम्ही इकडे काय करताय? आधी मला सोडा. ती रागात त्याला म्हणाली. त्याने तिला मागून मिठीत घेतलं होतं. अरे मी तुला एवढं भेटायला आलोय. खुश व्हायचं सोडून माझ्यावर रागावतेस काय? आरव म्हणाला. आरव सोडा ना, असं नाही मिठीत घ्यायचं. ती म्हणाली. मग कसं घेऊ? असं? त्याने तिला स्वतःकडे वळवलं आणि जवळ घेतलं. तुम्ही जा ना. आईंना समजलं तर कसं वाटेल ते सगळेजण काय म्हणतील? सानवी म्हणाली. फार काही म्हणणार नाहीत. आपल्याला थोडी नावं ठेवतील इतकंच. एवढा कसा स्वतःवर संयम नाही वगैरे वगैरे. आरव म्हणाला. हे बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? सानवी म्हणाली. मग रोमँटिक बोलू का? तो तिच्यावर झुकत म्हणाला. त्याला इतकं जवळ आलेलं पाहून ती फ्रीज झाली. त्याची नजर तिच्या नजरेत मिसळली होती. तिच्या हृदयाची धडधड आपोआप वाढली होती. तो तिला एकटक न्याहाळत होता. दिवसभराची भरजरी साडी उतरवून तिने सिंपल साडी नेसली होती. हलकासा मेकअप केला होता. तरीही खूप आकर्षक दिसत होती ती. आरव. सानवी त्याला भानावर आणत म्हणाली. बोल ना. आरव म्हणाला. असं येणं योग्य नाही. सानवी बोलली. मी तर फक्त चौकशी करायला आलोय. तू ठीक आहेस ना? इथे तुला कसला त्रास तर होत नाहीये ना? घरी आल्यावर आपल्यात काहीच बोलणं झालं नाही. तुला मेसेज केला तर तू रिप्लाय देणार नाहीस. कॉल केला तर उचलणार नाहीस. मग म्हटलं स्वतः जाऊन भेटावं. आरव म्हणाला. माझी नका काळजी करू. सानवी बोलली. मग कुणाची करू? मला नाही माहीत. ती चेहरा फिरवत म्हणाली. यापुढे तरी तुझीच काळजी करावी लागणार आहे. हां, जेव्हा ज्युनियर सानवी येईल तेव्हा मात्र. तो तिला चिडवू लागला. आरव. ती लाजून इकडे तिकडे पाहू लागली. तो तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स न्याहाळत होता. तिचा भांबावलेला चेहरा पाहण्यात त्याला आनंद मिळत होता. तू आता आराम कर. विनाकारण लोड घेऊ नकोस. सकाळी आरामात उठ. आज दिवसभर तुला थकायला झालंय. येऊ मी? तो म्हणाला. हम्म. Good night. त्याने अलगद तिच्या हातांवर ओठ टेकवले आणि तो झोपायला निघून गेला. ती मात्र कितीतरी वेळ तिच्या हातांकडेच पाहत राहिली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील करा.